म्हणजे आता आजकाल गावोगावी गेलं, हायवेने गेलं तर सगळीकडे एक प्लॅस्टिकचा कचरा, बाकीची घाण दिसते. या गावांसाठी आता काय नक्की करावं लागेल?
त्याला एकच आहे की याला जनजागृती, आता एकल वापर प्लॅस्टिक बंद करणं.
हं.
आता ग्रामविकास विभाग व पंचायत राजनी आता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण आता सुरू केलं.
हं. हो, हो. होय, होय.
मी SRDचा संचालक असल्यामुळं आम्ही सगळे आहोत आणि या ठिकाणी आमचे ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास राज्यमंत्री हे सगळे या कार्यक्रमाच्या मागं.
हं.
आता आम्ही हे अभियान आता सुरू केलं. आता ह्या अभियानात हे सगळ्याच गोष्टी घेतलेल्या आहेत.
घेतले.
आणि माझी वसुंधरा योजना तुम्हाला 1 कोटी बक्षीस, 1.25 कोटी बक्षीस, 25 लाख, 50 लाख, परंतु आता हे मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे.
हो. गरजेचं आहे.
आणि याच्यात माझं एकच म्हणणं आहे की आता एकल वापर प्लॅस्टिक वापरायचं नाही, याची अवेअरनेस बरोबर आता मी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त होतो.
हो, त्याच्याकडे आपण नंतर येऊया. सर, आणखीन एक, ह्या तुम्ही याच्यामध्ये काम करताना r r Patil यांच्याबरोबर तुमचे चांगले संबंध दृढ झाले. r r पाटलांचा काही किस्सा याबाबत तुम्हाला काही आठवतोय का?
नाही, आबांचं कसं असायचं, ते एकदम तुम्हाला तुमचं कौतुक करायचं नाही. त्यांचं एक होतं, कलशेट्टी आम्ही म्हणायला आलो ना, आमचा आबा हे भारी आहे, हे भारी आहे, दुसरीकडं पण असं आहे.
हं.
त्यांचं असं म्हणणं आहे तर तुम्ही अधिक काम करावं.
बरं.
आणि तुम्हाला हे मी सांगतो, सगळं काम केल्यानंतर एक कार्यक्रमामध्ये आबांनी, आम्हालाही अपेक्षित नव्हतं, त्यांनी माझं कौतुक केलं एवढा जोरात. सगळे पत्रकार म्हणाले, आबा कधी अधिकाऱ्यांना एकदम तुमचं केलं म्हणजे आबा दोन्ही तुम्हाला मोटिवेशन आबांचं फार एक जबरदस्त असायचं.
हं.
ते असं एकदम तुम्हाला एकदम हो तुम्ही फार भारी भारी कधी म्हणायचं नाही त्याचं एक.
बरं.
त्यामुळं आम्ही इतकं कष्ट करत आलो. आणि मी आबांचा एक किस्सा सांगतो की बाबा आबा कसं प्रोत्साहन अधिकाऱ्यांना आम्हाला द्यायची.
ओके.
मी रथ यात्रा काढली 11 दिवस, म्हणजे 183 गावं केली.
हं.
रात्री 12, 1, 2 पर्यंत माझे चालायचे.
हं, हं.
हे आबांच्या कानावर गेलं. आबा एकदा म्हणले की कलशेट्टी सकाळी, आबा शनिवारी रविवारी आले की सकाळी, आज संध्याकाळी मी शिराळाला जाणार आहे, तुम्ही 6 वाजता रेस्ट हाऊसला या.
हं.
ते मला गाडीत बसवली.
मग पुण्याच्या रेस्ट हाऊसला? हां.
नाही, मी सांगलीतलं सांगतो, सांगलीच्या रेस्ट हाऊसला शिराळ्याला जाईल, हे सांगलीचे किस्सा.
सांगली, सांगलीला. अच्छा. हां. बरं. बरं. हां.
त्यावेळी त्यांनी इतकं ऐकत होते, एक दीड सव्वा तास लागला होता, ऐकत होते. बघा, अधिकाऱ्यांना मोटिवेशन त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी देत होते.
बरं. अच्छा.
त्यामुळं संत गाडगेबाबामध्ये महाराष्ट्रातच चांगलं काम झालं आणि आमचीवर जबाबदारी होती. आम्ही सांगली जिल्हा, आम्ही अंकलखोपसारखे ग्रामपंचायत राज्यात पहिले
जेव्हा अंकलखोप राज्यात पहिल्यांदा आलं तेव्हा तुम्ही तिथे होता का?
मी होतो तिथं. कारण काय झालं, पहिल्या वर्षी आमचं तुंग ग्रामपंचायत विभागात पहिलं आली, निडाळ पण पहिले आली, कारण बाकीकडचे एक एक होते, कारण स्पर्धा पुणे जिल्ह्यात जास्त होती.
हो. हो.
परंतु निडाळ पहिलं आलं, आमचं दुसरं.
हं.
म्हणजे सगळे ग्रामपंचायती 5 सारखे होते, बाकी 6 सारखे होते, 7 ग्रामपंचायत सगळ्यांना राज्य सरकारने यशवंत ग्राम दर्जा देऊन त्यांना 10 लाख रुपये दिले, ठीक आहे.
हां, हां, हां. हो. हं.
परंतु मनात होतं ना, we are not first, आम्ही पहिलं यायचं ठरवलं.
हं.
म्हणून मी सगळ्या ग्रामपंचायतींना उतरवलं आणि त्याच्यात आमची अंकलखोप ग्रामपंचायती जिल्ह्यात पहिले आल्यानंतर आमचे जबाबदार. अगोदर आम्हाला असं एका गावावर आम्ही कधी कॉन्सन्ट्रेशन करत नव्हतो.
बरं.
जिल्ह्यात येईपर्यंत सगळे ग्रामपंचायती आल्यानंतर आम्ही तिथं सुरू केलं विभागीय पातळीवर एकाला. आणि ती ग्रामपंचायत मोठी आहे, म्हणजे 15,000 लोकसंख्येची, ती राज्यात पहिली आली आणि आमची जिल्हा परिषद पण पहिली आली, आमची पंचायत.
बरं.
नंतर कवठे पिरान तुम्हाला माहिती आहे.
हो.